नमस्कार मित्रांनो, आज एक वेगळा विषय घेऊन आपल्यासमोर आलेला आहे. तर मित्रांनो, जून जवळ येत आहे आणि जून म्हणल्याच्या नंतर मोसंबी वारे आपल्याकडे पाऊस आणतात, पण तत्पूर्वी पण कधी कधी अवकाळी पाऊस, हां, त्याच्यासोबत विजेचा गडगडाट, त्याचं म्हणजे असे जोराची हवा, तर अशा प्रकारचं इतकं हे म्हणजे म्हणजे जास्त प्रमाणात होते की त्यापासून माणसाला हानी पोहोचण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, कालच म्हणजे काल सायंकाळी सात वाजता म्हणजे दिनांक सोळा मेच्या दिवशी अचानक म्हणजे जोराचा वारा आला, गडगडाट सुरू झाला, पाऊस आला. म्हणजे असं एवढा म्हणजे गडगडाट झाला की ते कानाला ऐकूसुद्धा म्हणजे सहन होईना गेलं, तर एवढा गडगडाट झाला. म्हणजे कुठे वीज पडेल, कुठं काय होईल, काय म्हणजे बाहेरसुद्धा म्हणजे असं म्हणजे ज जाणं असं कठीण झालं. तर मित्रांनो, वीज पडणे हां हे एक आपली शब्द आहे, वीज पडणे. वीजपासून म्हणजे वीज पडली, मृत्यू झाला, एवढी जनावरं दगावली, फलानं झालं, बिस्तान झालं, अशा पद्धतीनं वेगवेगळं आपण ऐकलेलं असेल. तर मित्रांनो, जर अशा पद्धतीचं वातावरण तयार झालं, म्हणजे वीज कडकडाट सुरू झाला, तर अशा वेळेस अशा विजेच्या कडकडापासून तर आपल्याला कसं वाचवायचं किंवा कशा पद्धतीने आपण त्यापासून सेफ राहायचं, याच्याविषयी मला थोडंसं तुमच्याशी डिस्कस करावीशी वाटते मित्रांनो. तर मित्रांनो, जेव्हा अशा पद्धतीचा गडगडाट होईल किंवा आकाशात ढग आलेले असतील, वातावरण चौकडं असं म्हणजे भयानक झालेलं असेल, म्हणजे पाऊस यायची शक्यता वाटत असेल, म्हणजे असं काहीतरी जेव्हा अशा पद्धतीनं पोझिशन असते त्यावेळेस आपण एक ठरवून टाकायचं की आपण घरी असाल किंवा म्हणजे कुठं बाहेर शेतामध्ये असाल तर म्हणजे तात्काळ आपण ॲक्शन करायला पाहिजे. म्हणजे कशी ॲक्शन करायला पाहिजे, जर तुम्ही घरात असाल तर घराची दारे खिडक्या बंद करून, म्हणजे घरामध्ये जे काही लाईट आहेत किंवा घरामध्ये गॅस असेल तर ते गॅस बंद केला पाहिजे, लाईट बंद केली पाहिजे आणि सर्व दारं खिडक्या बंद करून घरामध्ये निवांत बसलं पाहिजे. तर जर मित्रांनो तुम्ही जर शेतामध्ये असाल, इकडं तिकडं कुठं तर असाल, तर पहिल्यांदा आपण काय करायचं की आपण कुठंतरी आडोसा आहे का, त्या आडोशाजवळ म्हणजे झोपडी असेल किंवा मग एक छोटंसं घर असेल, जास्त उंच नाही, छोटंसं घर असेल, अशा ठिकाणी जाऊन म्हणजे वेळेच्या पूर्वीच आपण त्या ठिकाणी पोहोचलं पाहिजे. तर अशा पद्धतीने तुम्हाला पहिली गोष्ट केली पाहिजे. दुसरी गोष्ट, जर तुम्ही म्हणजे आजूबाजूला काहीच नाही, आता घरी असेल तर काही प्रश्नच येणार नाही, पण तुम्ही शेतात, बरेच शेतकरी शेताला जातात शेतीचे काम करायला उन्हाळ्यामध्ये, तर अशा वेळेस जर समजा जवळ काहीच नसेल तर अशा वेळेस त्यांनी काय केलं पाहिजे.
तर मित्रांनो, अशा वेळेस जर तुमच्याजवळ कुठलाच आसरा नसेल तर काय केलं पाहिजे? समजा जर अचानक पाऊस झालाच किंवा विजेचा गडगडाट सुरू झाला, विजेचा गडगडाट एवढा जास्त असतो की ते माणसाला कानाला सहन पण होत नाही. तर अशा वेळेस काय केलं पाहिजे? तर जिथं कुठं झ उंच झाडं नाही, मोठे झाडं नाहीत किंवा म्हणजे हे लाईटचे पोल नाहीत, हां म्हणजे उंच उंच जे टावर आहेत, उंच उंच जे झाडं आहेत, अशा झाडापासून दूर गेलं पाहिजे. कारण का तर वीज ही ज्या ठिकाणी उंच टावर असते किंवा उंच पोल असते किंवा उंच झ म्हणजे जे काही म्हणजे जे काही उंच असेल, हां टावर बिवर म्हणजे किंवा लाईटचे पोल किंवा बिल्डिंग मोठी असेल, त्याकडे ती खेचली जाते आणि खेचून त्या ठिकाणी त्या ह्याच्यामध्ये उतरून परत जमिनीमध्ये जाते. जर आपण अशाच पद्धतीने आपण जर असं त्याच शेतामध्ये जर उभं राहिलात तर ती आपल्या डोक्यात घुसते आणि पायावाटे जमिनीत घुसते. म्हणून काय केलं पाहिजे, अशा वेळेस ज्या ठिकाणी झाडं नाहीत, ज्या ठिकाणी उंच टावर नाही, ज्या ठिकाणी काय म्हणजे असे पोल नाहीत, अशापासून थोडं दूर जाऊन जिथं काहीच आजूबाजूला झाडं नाहीत अशा ठिकाणी थांबायचं. हां, तर म्हणजे काय अशा ठिकाणी थांबायचं आणि अशा पद्धतीने बसायचं, उभं राहायचं नाही. तर काय करायचं, दो म्हणजे असं म्हणजे खाली बसून घ्यायचं, दोन्ही पायाच्या गुडघ्याच्या त्या ठिकाणी मान घालायची आणि हाताने त्याला असं म्हणजे गच्च पकडून धरायचं, जेणेकरून आपल्याला एकतर ऐकू पण येणार नाही विजेचा गडगडाट आणि आपल्या डोक्यावरून म्हणजे वीज जाणार नाही. म्हणजे अशा पद्धतीने बसायचं. तर हा दुसरा. तर मित्रांनो, जर तुम्ही जर रस्त्याने प्रवास करत असाल कारमध्ये वगैरे, तर त्यावेळेस कार बाजूला उभं करा आणि अशा ठिकाणी मध्ये बसा कारमध्ये की म्हणजे बाहेरचे जे बॉडी जी असते लोखंडाची त्यापासून थोडंसं म्हणजे स्पर्श नाही झाला पाहिजे, मध्य सीटेवर मध्यभागी बसलं पाहिजे, <clears throat> जेणेकरून तुम्हाला त्या जरी विजेचा जरी कुठला धक्का लागला तरी तुम्हाला त्याचा संपर्क होणार नाही. तर अशा पद्धतीने बसलं पाहिजे. तिसरी त्याच्या पुढची गोष्ट अशी की मित्रांनो, जर तुम्ही शेतामध्ये असाल तर अशा वेळेस आपल्या बाजूला जे जनावरे आहेत, म्हशी आहेत, गाई आहेत, त्याच्यावर जास्त वीज जास्त पडते वीज, कारण त्याच्या पोटामध्ये पाणी असते आणि ज्या ठिकाणी खूप असा पाण्याचा ढोह आहे त्या ठिकाणी सुद्धा ती वीज पडत असते. म्हणजे ज्या ठिकाणी पाण्याचा अंश आहे त्या ठिकाणी जे चमकणारी जी वीज आहे, गडगड करणारी जी वीज आहे त्याकडे अट्रॅक्ट होते आणि ती अट्रॅक्ट झालेली वीज त्यामधून पास होते. बघा तुम्ही आणखी तुम्हाला माहीत असेल, कुठं ऐकण्यात असेल किंवा पाहिलेलं असेल, कधी कधी झाडावरती पडलेली वीज अगदी तेवढं मोठं असलेलं झाड चिरून ती जमिनीत गेलेली असते. तर मित्रांनो, असंच एक आमच्या गावाकडे एक मोठं असं वडाचं झाड होतं, म्हणजे आजूबाजूलाच एक देव होता लोकडोबा, त्या त्या ठिकाणी झाड होतं. तर त्या मोठ्या झाडावर तर वीज पडली, मला वाटते वडाचं का लिंबाचं लिंबाचं झाड होतं, तर त्यावरती वीज पडली आणि ते पूर्ण जे त्याची जे स्टीम आहे, खोड आहे त्या मोठ्या झाडाचा, तर त्याच्यापासून असं भेग पा चिरत मध्ये गेले. तर अशा पद्धतीने एवढ्या तिच्यामध्ये पावर असते. म्हणून अशा वेळेस तुम्ही काही गोष्टी करायला पाहिजे की जर आपल्याला शेताला जायचं असेल तर आपल्यासोबत काय असलं पाहिजे की म्हणजे जर पाऊस येत असेल तर छत्री असावी. हां, त्यानंतर काय त्याच्यासोबत तुम्ही म्हणजे मोकळ्या जागेत राहिलं उभं राहिलं पाहिजे. जर काही आडोसा कुठं जर भेटत नसेल तर विशेष म्हणजे खेड्या शेतामध्ये जास्त झोपड्या असतात, म्हणजे पाचटापासून बनवलेल्या. तर अशा वेळेस त्या झोपडीला पण तुम्ही जाऊन आपला थांबलं पाहिजे की जेणेकरून पावसापासून संरक्षण होईल. आणि जर बसल्याच्या नंतर कानात बोट किंवा क कानात म्हणजे कापसाचे बोळे वगैरे घातल्याच्या नंतर तुम्हाला जे त्या ह्याची जी तीव्रता आहे, कशाची, ज्या विजेच्या कडकडाची, ते तुम्हाला ते म्हणजे स त्रास देणार नाहीत किंवा तुम्हाला ते म्हणजे एवढं असं कान फाटण्यापर्यंत म्हणजे कानाचे पडदे फाटेपर्यंत तुम्हाला ते हे होणार. कारण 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 काय कारण काय होते, बरेच लोक हे विजेच्या कडकडाच्या साऊंडनंच काय आवाजानेच ते घाबरून जातात आणि त्या ठिकाणी त्याचा म्हणजे अंत होत असतो मित्रांनो. तर अशा वेळेस तुम्ही काय करायचं की कानामध्ये काही बी आपल्या जवळ जे काय आहेत कपडा असेल तर त्याचा थोडासा भाग काढून कानामध्ये असं कोंबून ठेवायचा, म्हणजे याचा गच ठेवायचं, म्हणजे कितीही कडकडाट जरा झाला तरी काही झालं तर आपल्याला त्या आवाजापासूनही आपलं म्हणजे भीतीनं आपल्याला म्हणजे ते वाईट प्रसंग येणार नाही. तर अशा पद्धतीनं आपल्याला ते थोडंसं प्रिकॉशन म्हणून घ्यायला पाहिजे. कारण आता कसं असतंय, शेतकरी हे अगदी उन्हाळाभर घरी बसलेले असतात आणि आता जून जवळ आलं, जसं जसं ढगं येतात पाण्याचे म्हणजे म्हणजे शक्यता असते, तसं तसं शेतकरी काय करतो की शेतातली कामं उरकून घ्यायला बघतो. मग त्या कामाच्या पुढे त्यांना म्हणजे असं म्हणजे बाकीच्या गोष्टी दिसतच नाही. आभाळ आलं का, गडगडाट आलाय काय, पाऊस पडालाय काय, तर ह्या गोष्टी त्याला म्हणजे काही बघतच नाही. एवढा शेतकरी म्हणजे बिझी असतो किंवा मग्न झालेला असतो शेतीच्या कामामध्ये. परंतु जेव्हा असं वाटलं की बाबा चला आता येत्या अर्धा एक तासामध्ये पाऊस पडेल, वीज म्हणजे अशा पद्धतीने गडगड करत आहेत, तर लगेच आपल्याला काय करायचं असतं की बुवा जवळ कुठं आसरा आहे काय. बरं, आसरा असा शोधायचा की अति उंच किंवा म्हणजे जे काय म्हणजे पत्र्याचं शेड असेल, हां, म्हणजे अशापासूनही दूर राहायचं. कारण मेटल आहे ना, ते किती केलं तर मेटलमध्ये वीज म्हणजे अट्रॅक्ट होऊ शकते. तर अशा पद्धतीनं म्हणून शक्यतो मेटलच्या आसऱ्याजवळ जाण्यापेक्षा जे काय म्हणजे काय जे इलेक्ट्रिसिटी म्हणजे हे आहे, रोधक आहे, ज्याच्यामधून इलेक्ट्रिसिटी वाहत नाही, अशा ठिकाणी तुम्ही जाऊन थांबू शकता, संरक्षण स्वतःच करू शकता, ते जेणेकरून तुम्हाला त्यापासून स म्हणजे धोका होणार नाही. तर अशा पद्धतीने म्हणजे पहिली गोष्ट काय करायची की म्हणजे आधी आसरा बघा, आणि जर काहीच जमत नसेल तर मग तुम्हाला काय करायचं आहे की बाबा जिथं कुठं असं जवळ झाडच नाही, कुठं काही फार मोठं टावर नाही, अशाच्यापासून दूर थांबायचं आहे की जेणेकरून ते वीज जरी त्याच्यावर पडली तर त्याच्यापासून जे होणारा धोका आहे, त्याचं विजेचं जे काही इफेक्ट जाणवतो ते शक्यतो जाणवणार नाही. कारण वीज ही म्हणजे असे मोकळ्या जागेत क्वचितच म्हणजे पडतच नाही, मला असं म्हणायचं आहे. मोकळ्या जागेत पडत नाही, त्याला काय लागते, कुठला तरी आधार लागते. आधार म्हणजे काय, एकतर उंच असं उंच असं टावर असेल, उंच असं ट्रीज म्हणजे वनस्प म्हणजे झाडं असतील, किंवा म्हणजे तुमचं आणखी काय पोल असतील, म्हणजे ह्या गोष्टीकडे ते जास्त अट्रॅक्ट होते. म्हणून ह्या गोष्टी तुम्हाला कळ कळल्या पाहिजेत. तर मित्रांनो, जर समजा आता काल परवाच एक घटना ऐकण्यात आली, म्हणजे सोळा मेची की सोळा मे दोन हजार पंचवीसची जस्ट दुपारची वेळ घडलं. आता आमच्याकडे पाऊस पडला पाच सहा सात वाजता आणि घटना घडली म्हणजे दुसऱ्या एरियामध्ये तीन वाजता. म्हणजे मोटरसायकलवर चालत असताना एक शिक्षक होता, तो घरी जाऊ लागला, जाता जाता त्याच्यावर वीज पडली चलत्या गाडीवरती मित्रांनो, आणि त्याचा त्या ठिकाणी अंत झाला. माहूरची घटना आहे, पण नांदेड जिल नांदेड जिल्ह्याला लागूनच माहूर आहे थोड्या अंतरावरती, पन्नास साठ किलोमीटरवरती. तर त्या ठिकाणी ही म्हणजे ताजी घटना आहे. म्हणजे अशा घटना किती तुम्हाला ऐकायला भेटतात. म्हणून ज जवळपास वर्षामध्ये हजारो लोक वीज पडून मृत्यू पडत असतात भारतामध्ये. तर यापासून जर आपल्याला प्रिकॉशन म्हणून स्वतःचं संरक्षण करून घ्यायचं असेल तर काही मोठ्या मोठ्या गोष्टी आपल्या लक्षात ठेवल्या पाहिजे की ती आपल्याला माहिती असायला पाहिजे. कळलं मित्रांनो? तर अशा पद्धतीने तुम्ही करून बघा. शक्यतो ह्या गोष्टीकडे लक्ष द्या की आपण त्यापासून म्हणजे त्यामध्ये सापडणार नाही किंवा त्याचे इफेक्ट आपल्या कुठल्याही कुटुंबियांना, आपल्या आप्तियांना, नातलगांना होणार नाहीत. तर ह्या गोष्टी तुम्ही असे सांगू शकता त्यांना. वाटल्यास ह्या आपला जो काही व्हिडिओ तुम्हाला जर चांगला वाटला तर लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रांना वगैरे, हां, आणि सबस्क्राईब पण करा, कारण असे वेगवेगळे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला बघती बघायला मिळतील मित्रांनो. तर या ठिकाणी माझं हे वॉचिंग केल्याबद्दल तर धन्यवाद. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार.